नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं उन्हाळा स्पेशल बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. सगळ्यांनाच आवडतो हा मिल्कशेक. चला तर मग पाहूयात. तर या ठिकाणी मी पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपलं दूध खाली चिटकणार नाही किंवा करपणार नाही. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं, तापवलेलं किंवा थंड कुठलंही चालेल. इथे मी रात्रभर एक पंधरा ते वीस बदाम भिजत घातले होते, त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे बदाम मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बदाम मिक्सरमध्ये घालून यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. जे अर्धा लिटर दूध होतं त्यातलंच मी थोडंसं दूध काढून घेतलेलं आहे. दूध घातल्यामुळे आपली बदामाची पेस्ट एकदम बारीक तयार होते. तर इथं मी एकदम बारीक अशी बदामाची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, बघा तुम्ही अशा पद्धतीने. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊयात. थोडंसं दूध घालून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात, जेणेकरून जी थोडीफार राहिलेली पेस्ट असते ती दुधामध्ये छान मिक्स होते आणि आपली पेस्ट वाया जात नाही. तर मी अशा पद्धतीने दुधामध्ये घातलेलं आहे ते मिक्सरमधलं दूध. आता इथं मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे व्हॅनिला फ्लेवरची. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ही पावडर मिळून जाईल तुम्हाला. इथं पॅकेटची कस्टर्ड पावडर घेतली आहे मी, कुठलाही ब्रँड घेऊ शकता तुम्ही. दोन चमचे आपल्याला पावडर घ्यायची कस्टर्ड पावडर, जो आपण पोहे खातो ते दोन चमचे. जे आपण दूध घेतलं होतं अर्धा लिटर त्यातलंच थोडंसं दूध आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं आपल्याला ही कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायची आहे. शक्यतो कस्टर्ड पावडर ज्यावेळेस यूज करतो त्यावेळेस लूज यूज करायची नाही, पॅकेटचीच करायची. आता आपण गॅसवरती दूध गरम करायला ठेवूयात. गरजेनुसार साखर घालायची, कमी जास्त. इथं चार ते पाच चमचे मी साखर घालते. तुम्हाला कितपत गोड आवडतंय तेवढी तुम्ही साखर घालू शकता. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे थोडंसं दूध गरम झालं की आता यामध्ये मी जे आपण बदामाची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत. एकदम भारी हा बदाम मिल्कशेक तयार होतो. अगदी ओरिजिनल आपण बदाम घातलेले असल्यामुळे जसा बाहेर मिळतो त्याच्यापेक्षाही चवीला अप्रतिम लागतो हा बदाम मिल्कशेक. आता आपण जी कस्टर्ड पावडर आहे मिक्स केलेली दुधामध्ये ती घालून घेणार आहोत गरम दुधामध्ये. या ठिकाणी कंटिन्यू दूध हलवायचं आहे आपल्याला, बिलकुल थांबायचं नाही आहे. छान असं आपण हलवत राहायचं दूध, जोपर्यंत दुधाला उकळी येत नाही तोपर्यंत आपण दूध हलवत राहायचं आहे. मस्त अशी दुधाला उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी मी थोडेसे बदामचे काप करून घातलेले आहेत. छान अशी दुधाला उकळी आलेली आहे, बघा तुम्ही.
आणि आपण गॅस बंद केलेला आहे. पूर्णपणे दूध थंड झाल्यानंतर, रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपण हे दूध फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. बघा, हे बऱ्यापैकी आपलं दूध घट्ट झालेलं आहे. दूध पूर्णपणे थंड झालं की आपल्याला याला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. खूप मस्त लागतो हा थंड झालेला बदाम मिल्कशेक खाण्यासाठी आणि थंड झाला की आणखी थोडासा घट्ट होतो. तर याला पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. मस्त असं कमी वेळामध्ये कमी साहित्यांमध्ये बदाम मिल्कशेक तयार होतो. बघा तुम्ही, मस्त असा थंड झालेला आहे. बघा तुम्ही, आधीपेक्षाही आपला हा बदाम मिल्कशेक घट्ट झालेला आहे. थंड केल्यानंतर थोडासा घट्ट होतो. या ठिकाणी मी व्हॅनिला इसेन्स घालते थोडेसे दहा ते बारा ड्रॉप. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर वेलची पूड घातली तरी चालेल. छान लागतो व्हॅनिला फ्लेवरचा इसेन्स घातला की. मस्त असं मिक्स करूयात. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता, काही हरकत नाही. पण कस्टर्ड पावडर असेल तर टेस्ट आणखी छान लागते. मस्त असा बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. बघू शकता किती छान दिसतोय. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात. नक्की ट्राय करून बघा. या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुमच्या मुलांसाठी हा बदाम मिल्कशेक नक्की बनवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. बघा आहे की नाही, जसं बाहेर गाड्यावरती मिळतो तसाच बदाम मिल्कशेक अगदी सेम दिसणारा आणि सेम चवीचा हा बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.